श्री गुरुदेव नमस्कार. आज आपण खूप सुंदर असे मोत्याचे गळ्यातले बनवणार आहोत, नेकलेस तयार करणार आहोत. यासाठी मी या इथे दोन गोल्डन कलरची एक तार घेतलेली आहे व एक पातळ तार घेतलेली आहे. हे पहा, 0.5 अशी तार आहे व हे मोती आणि लाल मणी याचा वापर करून आपण खूप सुंदर असे आज नेकलेस तयार करूया. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे पहा, हे असे पांढरे मोती घेतलेले आहेत व हे लाल मोती आहेत. लाल मोती व पांढरे मोती वापरून आपण खूप सुंदर असे नेकलेस तयार करूया. ही अशी एवढी तार मी घेतलेली आहे. ही तार आपण टेपने मोजली तर 9 इंच तार आहे. ही 9 इंचाचं माप घ्यायचं आहे. आपण ही तार एक साईडने फोल्ड करूया व तिला जी पातळ तार आहे आपली ती गुंडाळून घ्यायची आहे. ही पातळ तार आपण जास्त कट करून घ्यायची, 2 वीतपेक्षा जास्त कट करून घ्यायची, म्हणजे आपल्याला पूर्ण नेकलेस होस्तोपर्यंत पुरते व ज्यावेळेस कमी पडते त्यावेळेससुद्धा अशीच तार आपण गुंडाळून पुढची डिझाईन तयार करायची. हे पहा, आपण आता ही तार गुंडाळून घेतलेली आहे, पातळ तार जाड तारेला गुंडाळून घेतलेली आहे व आपण गळ्यातल्याचा गोंडा बसवण्यासाठी एक साईडला कडी तयार करून घेतलेली आहे. आपण येथे 6 पांढरे मणी ओवून घेणार आहोत पातळ तारेमध्ये व एक जाड मणी लाल तारेमध्ये ओवून घ्यायचा आहे. हे पहा, हे 6 पांढरे मणी ओवून घेतलेले आहेत पातळ तारेत. आपण एक जाड मणी लाल मणी जाड तारेत ओवून घेऊया व या लाल मण्याला हे 6 मण्यांचा गोल सर्कल करून घ्यायचा आहे. हे पहा, हे असा गोल सर्कल करून घ्यायचा व ती तार सुरुवातीला जे आपण गुंतवण्यासाठी कडी केलेली आहे तेथे गुंडाळून घ्यायची आहे व 2-2 मणी सोडून ही तार खालच्या जाड तारेला गुंडाळून घ्यायची, म्हणजे आपण जे फूल तयार केले ते व्यवस्थित असं बसते. त्यानंतर आपण येथे छोटे पांढरे मोती घेतलेले आहेत, ते आपण एक फूल तयार झाले की हा छोटा पांढरा मोती त्यामध्ये ओवून घ्यायचा आहे. हे पहा असा, व त्याच्या पुढच्या साईडला तार गुंडाळून घ्यायची व पुन्हा या तारेमध्ये लाल मणी ओवायचा व पातळ तारेमध्ये 6 पांढरे मणी ओवून घ्यायचे आहेत. खूप सुंदर असा आज नेकलेस मी तुम्हाला तयार करून दाखवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. हे पहा, हे असे पुन्हा 6 मणी त्या तारेमध्ये आपण ओवून घ्यायचे आहेत व खूप छान असे फूल तयार करायचे आहे. आपण पहिलं फूल जसं तयार केले तसंच संपूर्ण तारेला ही फुले तयार करायचे आहेत व 2-2 मणी सोडून आपण पातळ तार जाड तारेला गुंडाळून घ्यायची व फूल तयार करून झाल्यावर साईडला तार गुंडाळायची. पांढरा मणी छोटा जो आहे तो येथे ओवून घ्यायचा व त्या मण्याच्या पुढच्या बाजूला तार ओवून गुंडाळून घ्यायची. नंतर लाल मणी ओवायचा जाड तारेमध्ये व पातळ तारेमध्ये पुन्हा 6 मणी ओवून घ्यायचे.
आणि त्या लाल मण्याला त्याचा सर्कल तयार करून घ्यायचा. कमी वेळात खूप सुंदर असा हा नेकलेस तयार होतो. आपण हे असे नेकलेस विकत घेत असतो, ते विकत न घेता घरच्या घरी कसे तयार करायचे याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. मी खूप सुंदर सुंदर असे मोत्याचे मंगळसूत्र तयार करून दाखवलेले आहेत. त्याचबरोबर काळ्या मण्यांचे व गोल्डन मणी वापरून खूप छान असे मंगळसूत्र कसे तयार करायचे याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा, तुम्हाला नक्कीच आवडतील. मैत्रिणींनो, आपण मोत्याचे मंगळसूत्र विकत आणत असतो, ते विकत न आणता खूप छान असे वेगवेगळ्या डिझाईनचे नक्कीच तयार करून पहा. सविस्तर माहिती आपल्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. हे पहा, हे असे आपण हे मोती यामध्ये ओवून घ्यायचे आहेत व जशी पुढे फुले तयार केले तसेच संपूर्ण तारेला हे फुले तयार करून घ्यायचे आहेत. मी आपल्या चॅनलवरती दरवाजासाठी खूप सुंदर सुंदर असे तोरण कसे तयार करायचे याचे व्हिडिओ दाखवलेले आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा, तुम्हाला ते व्हिडिओ नक्कीच आवडतील. तुम्हाला जर तोरणाचे व्हिडिओ पाहायचे असतील तर Samiksha fashion creation दरवाजा तोरण असे सर्च करा, म्हणजे सर्व व्हिडिओ तुम्हाला एकाखाली एक असे पाहायला भेटतील. कवडीचे तोरण, आंब्याच्या पानाचे तोरण, लोकरीचे तोरण, जुन्या बांगड्यांपासून खूप सुंदर असे तोरण, त्याचबरोबर कागदी कापापासून तोरण, असे वेगवेगळ्या प्रकारचे तोरण आपण बनवलेले आहेत. त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती तुम्हाला नक्कीच पाहायला भेटतील. हे पहा, हे असे आपण हे आता येथे हे फूल तयार करत आहोत. खूप छान असा नेकलेस आपला तयार होणार आहे. ही तार आता येथे आपली संपलेली आहे. ही तार आपण इथे गुंडाळून घेतलेली आहे. येथेच आता आपण दुसरी तार जोडून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता आपली जी पातळ तार आहे ती संपलेली आहे. आता आपण येथे ही नवीन तार अशी गुंडाळून घ्यायची, म्हणजे ती निघत नाही. तिथे 4-5 वेढे घ्यायचे, म्हणजे ती तार लवकर निघत नाही. हे पहा, आपण आता इथे पांढरा मणी ओवून घेतलेला आहे. आता तार गुंडाळून घ्यायची, पुन्हा लाल मणी ओवून घ्यायचा व पांढरे मणी गोलवेड्यावरती गुंडाळून फूल तयार करायचं. आतापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्व माझ्या मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला व्हिडिओ शेअर करा व चॅनलला सपोर्ट करा. हे पहा, हे असे आपण फूल तयार करून घेतलेले आहे व दोन दोन मणी सोडून आपण येथे तार गुंडाळून घ्यायची आहे खालच्या जाड तारेला, म्हणजे आपले हे नेकलेस खूप छान असे होते. आपण एवढे गुंडाळून घेतलेत व आता राहिलेले गुंडाळून घेऊया. हे पहा, आपण हे शेवटचं फूल तयार करून घेतलेलं आहे व जी तार राहिलेली आहे पातळ ती जाड तारेला इथे गुंडाळून घेतली आणि जी जाड तार आहे ती आता आपण त्या साईडला जशी कडी केलेली आहे तशीच या साईडला सुद्धा कडी करून घ्यायची आहे. हा पहा, हा असा आपला नेकलेस तयार झालेला आहे. यामध्ये आपण आता हा गोंडा गुंतवून घ्यायचा आहे. मागचा धागा आहे हा, म्हणजे आपल्याला व्यवस्थित असा हा नेकलेस गळ्यात घालता येतो. घातल्यावरती खूप छान दिसतो. मी मोत्याचे मंगळसूत्र त्याचबरोबर कानातले सुद्धा तयार करून दाखवलेले आहेत व मोत्याच्या नथीसुद्धा आपल्या चॅनलवरती दाखवलेले आहेत. त्याचे व्हिडिओ चॅनलवरती आहे. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा, तुम्हाला नक्कीच आवडतील. व आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ पूर्ण पाहिला यासाठी खूप खूप धन्यवाद.